चालले तुम्ही शिवसेना म्हणून जे पक्ष उभा राहायला पाहिजे होता, भले तुमच्या मशाल चिन्ह असो किंवा धनुष्यबाण असो, ते आमच्या शिवाजीराव पाटील साहेबांनी त्यांनी काय कोणतंच ती निशाण न घेता घड्याळ घेतले आणि तिथे धोका झाला त्यांना खऱ्या अर्थाने. आणि अमोल कोल्हे साहेब निवडून आले. आणि आता परत विधानसभेची चार महिन्यानंतर ज्या निवडणुका लागत आहेत तर त्याच्यामध्ये असा प्रकार आहे की महाविकास आघाडी आहे. तिथे आता आमचे सत्यशील दादा शेरकर हे काँग्रेसकडून इच्छुक आहेत, शिवसेनेकडून तर भरपूरच आहेत, त्यामुळे आता कुणाकुणाची नावं घ्यायची. आणि राष्ट्रवादीकडून मोहित दादा आहे, ते तिकडे भरपूर उमेदवार आहेत, विनायक शेठ आहेत. तर सांगायचं म्हणजे आणि त्याच्यातून जे वरच्या स्तराला वरच्या स्टेजला जे निवडणूक एखादा उमेदवार दिला जाईल तो महायुत महाआघाडीतर्फे त्याला निवडून आणायचं शिवसैनिक म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे. मग इथे ओतूरमधून ओतूर गावचा उमेदवार म्हणून मोहित शेठला जरी भेटली किंवा संभाजी शेठला जरी उमेदवारी भेटली तर त्या हिशोबामध्ये आम्ही तो उमेदवार निवडून आणायचा एकशे एक टक्का प्रयत्न करणार आहोत एक शिवसैनिक म्हणून. मग ते पक्षाचं कोणते काँग्रेसचं उभे राहिलं किंवा राष्ट्रवादीचं जरी असताना आमच्या शिवसेनेचं जरी असला उमेदवार तो कोणीही असो, त्याला निवडून आणायचं प्रत्येक शिवसैनिक हा काम करणार आहे.